मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की रमा संधी साधते आणि देविका नीलच्या तावडीतून स्वतःची सुटका करते. रात्री अंधार झालेला असतो, ती दोघांच्याही नजरा चुकवत घराच्या बाहेर पडते. नील तिचा पाठलाग करत तिच्या मागावरच असतो, पण रमा हुशारीने बाजूच्या झाडीतच जाऊन लपते. तेवढ्यात नीलला एक कॉल येतो. त्यावरती नील हो उद्या मी भेटायला येईल, महत्त्वाचं काम आहे असे म्हणत फोन कट करतो. नील रमाला शोधायला तेथून बाहेर पडतो. रमा नजर चुकवत दुसऱ्या दिशेला निघून जाते. ती विचारच करत असते की आपण कुठे जायचं. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी सीमा पूजा करण्याकरता मंदिरात निघालेली असते, पण तिच्या अचानक पायात कळ येते आणि ती खाली बसते. माही धावतच तेथे येते आणि सीमाला विचारू लागते की क्यूट आंटी, काय झालं, तुम्ही अचानक अशा का बसला? त्यावरती सीमा म्हणते, खरं तर मला मंदिरात जायचं होतं नवस फेडायला, पण माझा गुडघा खूपच दुखत आहे. माही म्हणते, तुम्हाला किती वेळा सांगितलंय की तुमचं चेकअप करून घेऊया, पण तुम्ही काही ऐकत नाही, मी मंदिरात जाऊ का? त्यावरती सीमा म्हणते, तुला हे जमणार आहे का? पण माही म्हणते की हो, मला जमेल. तर इकडे रमाने सुद्धा रात्र कशीबशी काढलेली असते. ती विचारत करत असते की मी कुठे जाऊ, काय करू, काय करायला हवं. अक्षयने तर दुसरं लग्न केलेलं आहे. ती या सर्व गोष्टींचा विचार करत असते. तर हे इकडे काका त्यांच्या बायकोला सांगत असतात, अगं मी त्या घरामध्ये रमाचा आवाज ऐकलेला आहे.
त्यावर
रमाची मावशी म्हणू लागते की तुम्हाला भास झाला असेल, पण काका म्हणू लागतात की अगं नाही, मी दारू जरी पिलो असलो तरीसुद्धा मी रमाचा आवाज कसा ओळखणार नाही. अंगा खांद्यावर खेळवलेली पोर आहे आपली, मला शंका आहे रमा जिवंत आहे. त्यावरती मावशी विचार करू लागतात. रमा देखील अक्षयचाच विचार करत असते. अक्षयने दुसरं लग्न केले, मी कुठे जायला हवं? हो, माझ्या आईचं घर आहे की हक्काचं, आई आहे की मी आईला जाऊन भेटायला हवं, ती माझी नक्की वाट पाहत असेल. या सर्व विचारांचा सारासार करत ती निघालेली असते. तर मावशी देवाकडे प्रार्थना करतात, देवा खरंच रमा जिवंत असू दे, यामुळे सगळ्यांनाच आनंद होणार आहे. पण ती काकांना समजावू लागते की हे बघा, तुम्ही इतक्यात तरी काही ही गोष्ट रमाच्या आईला नको, कारण पुन्हा जर हे खोटं निघालं तर तिला फार वाईट वाटेल.
सांगायला.
तेव्हा खऱ्या खोट्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आपण ही गोष्ट कोणालाही सांगायला नको. तर माही सुद्धा मंदिरात पोहोचलेली असते. ती सीमाने केलेला नवस पूर्ण करण्याकरता तेथे आलेली असते. रमा देखील त्याच रस्त्यावरून जात असते, पण अचानक तिची स्लीपर तुटते, त्याचा अंगठा तुटलेला असतो. त्यामुळे ती आजूबाजूला पाहू लागते की कोणी आपल्याला ही स्लीपर शिवून देते का. मंदिराच्या शेजारीच एक चांभार बसलेला असतो. ती त्याच्याजवळ जाते आणि स्वतःच्या चपलीचा अंगठा शिवून द्यायला लागते. इकडे माहीची पूजा झालेली असते. ती बाहेर येते आणि ड्रायव्हरच्या इथे जाऊन उभी राहते. अरे माझ्यासारख्याच दोन वेण्या, माझ्यासारखी दिसणारी ही व्यक्ती कोण आहे बरं? दुसऱ्या क्षणी तिला जाणवतं माझ्यासारखी दिसणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नाही, रमाच आहे. आणि माही चक्क रमाचा चेहरा पाहते. रमा तिच्याकडे वळून पाहतच असते, तशी माही लपते. मी जर रमाला ओळखलं आणि घरी घेऊन गेली तर अक्षय माझ्यापासून लांब जाईल असा स्वार्थी विचार तिच्या डोक्यात येतो.
ती गाडीमध्ये लपते. ती पुन्हा रमाला पाहू लागते, पण रमा गायब झालेली असते. माही विचार करते, खरंच मी रमाला बघितलं की मला भास झाला, माझी झोप पूर्ण झाली नाहीये का? काय होते मला? मी रमाचा खरंच इतका विचार करते की मला जिकडे तिकडे रमा दिसू लागली आहे का? ती ड्रायव्हरलाही विचारते, ड्रायव्हर दादा, तुम्ही माझ्यासारखी दिसणारी कोणी मुलगी पाहिली का? त्यावर ड्रायव्हर म्हणू लागतो की अहो ताई, काय म्हणताय तुम्ही? काहीच नाही, तुम्हाला भास वगैरे होत आहेत का? चला आपल्याला घरी जायचं आहे. रमाला सुद्धा असंच वाटू लागतं की मला भास झालेला आहे. ती गाडीमध्ये बसते आणि घरी जायला निघते. तर रमा विचारच करत असते की आपण आईला भेटायला जाऊया. आई तर माझी आहे, आई माझी वाट पाहत वाट बघत बसलेली असणार आहे. पण रस्त्यातच जाताना तिला पोलीस स्टेशन दिसतं. देविकाने आणि नीलने मला जो त्रास दिलाय त्याची शिक्षा त्यांना झालीच पाहिजे याचा विचार करत ती तडक पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि तिथे असणाऱ्या इन्स्पेक्टरला सांगू लागते, मला तक्रार नोंदवायची आहे, मला एका ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं, मला खूप मारझोड केलेली आहे, त्या लोकांविरोधात मला तक्रार करायची आहे. रमा पुढे कोणाची नावं घेणार तेवढ्यात मागे नील येऊन उभा असतो आणि सरळ तो रमाला हाक मारतो. रमा लगेचच नीलला पाहते आणि इन्स्पेक्टरांना सांगू लागते, हा असतो माणूस आहे ज्याने मला खूप त्रास दिलेला आहे. पण इन्स्पेक्टर चक्क उभे राहतात आणि नीलला सॅल्यूट करून बोला सर असे विचारू लागतात. आता मात्र रमा दंगच होते. हे इन्स्पेक्टर त्या नीलला सर वगैरे काय म्हणत आहे? इन्स्पेक्टर रमाला विचारू लागतो, तुम्हाला यांच्या विरोधात तक्रार करायची आहे? त्यावरती नील म्हणू लागतो की तुम्ही साहेब यांचं काही ऐकून घेऊ नका, खरं तर यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि म्हणूनच त्या तक्रार करण्याकरता इथे आलेले आहेत. आता मात्र रमा खूपच आरडाओरडा करू लागते. हा माणूस खोटं बोलतो, ह्यानेच मला डांबून ठेवलेलं आहे, याने मला मारझोड केलेली आहे. अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही त्याचं काय ऐकताय आणि तुम्ही त्याला सर का म्हणत आहे? आता रमाला प्रश्नच पडलेला असतो. माही इकडे घरी आलेली असते. अक्षय काम करत असतो. माही घाबरलेली आहे ही गोष्ट अक्षयला समजते. अक्षय माहीला विचारू लागतो, रमा काय झालं, तू एवढी अस्वस्थ का आहे, तुझे हात पाय एवढे थंड का पडलेले आहे? माहीला काय बोलावं समजत नाही. ती अक्षयकडे पाहते. त्यावर ती सांगते की मी रस्त्यात अपघात बघितला आणि मला माझे दिवस आठवले. अक्षय तिला पिण्यासाठी पाणी देतो आणि जवळ घेतो. तर इन्स्पेक्टर नीलने सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवत रमाच्या कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. उलट नीट हसायला लागतो आणि तिथल्या लेडी कॉन्स्टेबलला बोलावून रमाला चक्क जेलमध्ये डांबून ठेवायला सांगू लागतो. आता मात्र रमा हताश झालेली असते. नील स्वतःची ओळख करून देतो की मी एक्स इन्स्पेक्टर आहे, मला सस्पेंड करण्यात आलेला आहे, पण तरीसुद्धा माझा इथे दरारा आहे. आता नील रमाजवळ जातो आणि तिच्याशी बोलायला लागतो. मी तुला सरळ सांगत होतो, चार दिवस माही बनून राहा,
चार सह्या कर आणि माझ्याबरोबर मजा मस्ती कर,
मस्ती कर, पण तुला हे सर्व काही करायचं नव्हतं, अडून राहिलीस ना, बघ तुझी काय अवस्था झालेली आहे. तुझ्या नशिबात ना तुझा नवरा अक्षय आहे ना ज्या माझ्याबरोबरच्या चार सुखाच्या गोष्टी आहेत, असे म्हणत तो रमाला हिनवत असतो. रमा इन्स्पेक्टरांना म्हणते, अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला ऐकायला येत नाहीये का? हा माणूस माझ्याशी कसा बोलतोय आणि वागतोय. त्यावरती नील लगेचच इन्स्पेक्टरांना सांगतो साहेब, तुम्ही हिचं काही एक ऐकून घेऊ नका. थोडे दिवस हिचा आपण चांगल्या पद्धतीने पाहुणचार करूया. ही थोडी वेडसर बाई आहे, तेव्हा मधी अधी आरडाओरडा करेल, तिच्याकडे लक्ष देऊ नका, पण तिच्याकडे दुर्लक्षही करू नका, असे म्हणत तो इन्स्पेक्टरांना तिच्यावर नजर ठेवायला सांगतो आणि दुसऱ्या क्षणी रमाला म्हणतो, काही दिवस इथे राहिलीस ना म्हणजे तुझं डोकं ठिकाण्यावर येईल, असे म्हणत तो तेथून निघून जातो. तर येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असे दिसते की लेडी कॉन्स्टेबल नीलला विचारू लागते, साहेब हिला इथेच ठेवायचं आहे की तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाणार आहे? त्यावर नील म्हणतो की नवीन आहे तेव्हा तिला इथे राहू द्या, तिला देखील आपला पाहुणचार कळू द्या, म्हणजे समजेलच की मी कोण आहे ते, असे म्हणत नील रमाला तुरुंगातच डांबून ठेवायला सांगतो. तर इकडे माही मात्र सीमाला भेटायला येते आणि सांगू लागते की मला वाटते की मी माझं खरं सत्य अक्षयला सांगायला हवं, मी रमा नाही माही आहे ही गोष्ट अक्षयला कळायलाच हवं, असे म्हणत आता माही चक्क अक्षयला रात्री भेटते आणि त्याला सांगू लागते की अक्षय मी रमा नाही, असे म्हणत तिथेच हा सीन थांबतो. पण आता जेव्हा माही आपण रमा नाही हे सत्य अक्षयला सांगू शकेल का की तेवढ्या सीमा येऊन सावरासावरी करेल, पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.